गगनबावडा तालुक्यातील धरण आणि पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे तालुक्यातील अणदूर लघु पाटबंधारे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलाय. गगनबावडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अणदूर लघु पाटबंधारे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलाय. अणदूर प्रकल्पातील पाण्याचा विसर्ग कुंभी नदी पात्रात होत असल्यानं कुंभी नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. पाटबंधारे विभागानं नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा आणि सतर्कतेचा इशारा दिला असून अणदूर धरण क्षेत्रात पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. तालुक्यातील कोदे आणि वेसरफ हे लघु प्रकल्प यापूर्वीच भरले आहेत. अणदूर लघु प्रकल्पाची क्षमता 5.75 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. गेल्या 24 तासात कुंभी धरण क्षेत्रात 198 मिलीमीटर तर आज अखेर 2641 मिलीमीटर पाऊस पडलाय. पाणलोट क्षेत्रात पडलेल्या दमदार पावसानं कुंभी धरण 60.19% भरलंय, तर कोदे धरणाच्या सांडव्याद्वारे 818 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे.